नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा चॅलेंज यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती खेड चाकण आवक सातशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण पंचवीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती मंचर वणी आवक आठशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर सव्वीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एकोणतीसशे तीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर बत्तीसशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बारामती आवक पाचशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बावीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर एकोणतीसशे पन्नास रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक एकोणऐंशी क्विंटल, कमीत कमी तेराशे रुपये क्विंटल, सरसंद्राई बावीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सव्वीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आज आवक नऊ हजार पाचशे चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर चौदाशे रुपये क्विंटल, सरसंद्राई बावीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. नवीन आला असाल तर कांदा चॅलेंज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.